दर्शकांनो, प्रभाग क्रमांक 18 मध्ये मी सध्या आहे आणि प्रभाग क्रमांक 18च्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार आपल्यासोबत आहेत वंदना लक्ष्मण कांबळे मॅम आणि त्यांचे सुपुत्र कमलेश लक्ष्मण कांबळे. आपण बघूयात त्यांना प्रभागाविषयी काय माहिती आहे, काय करण्याची इच्छा आहे आणि येणाऱ्या निवडणुकीसाठी त्यांचा काय अजेंडा आहे. आपण सर आणि मॅम, तुम्हा दोघांचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
माझं नाव कमलेश लक्ष्मण कांबळे, ही माझी आई आहे. मी ठाकरे गटाचा उपशहर संघटक आहे. इथं 5 ते 6 वर्षापासून माझी खूप इच्छा होती राजकीय म्हणजे हे करायची, काही ना काही गरीब लोकांसाठी मदत करायची. म्हणजे पहिल्यापासून लहानपणापासून माझ्या आईचं जसं होतं, वयाच्या 16 वर्षापासून माझी आई राजकारण तर नव्हतं पण समाजकार्य करत होती.
बिलकुल. मॅम, तुमच्याबद्दल मला थोडासा परिचय हवा आहे जेणेकरून आमच्या दर्शकांना कळेल.
जय महाराष्ट्र. मी वंदना कांबळे. मी प्रभाग क्रमांक 18 अ गटाची उमेदवार आहे आणि मशाल माझी निशाणी आहे.
जसं तुम्ही उपजिल्हा राष्ट्रीय चर्मकार महासंघटिका सुद्धा तुमच्याकडे पद आहे आणि सोबतच अध्यक्ष सुद्धा बचत गटाच्या तुम्ही राहिलेल्या आहे, तर त्याबद्दल मला माहिती हवी आहे.
समाजकार्य हे वयाच्या 16 वर्षापासून माझ्या रगरगमध्ये भरलेलं होतं. त्याच्यामुळे माझ्या समाजाने माझ्यावर एक जिम्मेदारी सोपलेली होती. मला राष्ट्रीय चर्मकार महासंघाचं पद दिलेलं होतं त्यांनी. पहिले जिल्ह्याचं दिलेलं होतं आणि नंतर मला शहराचं दिलं. त्याच्यानंतर मी बचत गट चालवते. बचत गटाच्या माध्यमातून खूप मला म्हणजे असे विचार माझ्यासमोर मांडत होते लोक की बा ताई तुम्ही राजकारणामध्ये का बरं येत नाही. मी त्यांना एकच म्हणायची, नाही राजकारण हा माझा विषय नाही आहे, समाज घडला पाहिजे हा माझा विषय आहे. त्याच्यामुळे ह्या जो सफर मी करत होती त्याच्यामध्ये मला अशा काही लेडीज मिळाल्या की नाही ते एकदा तरी राजकारणात जा, कारण तुमच्यासारख्या लेडीजचं इथे काम आहे, कारण की लेडीजची समस्या लेडीजच जाणू शकते. म्हणून मी पुढे पुढे सरकत गेली. त्यावेळेस मला हे समजलं, जेव्हा मी महानगरपालिकेत जायची, माझे स्टॉल लागायचे, आपल्या पिकवीमध्ये माझे स्टॉल लागायचे, त्यावेळेस भरपूर राजकारणी लोक मला भेटायला आलेले. त्यावेळेस त्यांनी मला हेच म्हटलं, ताई तुम्ही राजकारणात का नाही येत? पण राजकारण हा माझा कधी मी डोक्यात ठेवलेला विषय नाहीच आहे. मला समाजसेवा आणि चांदणी सतारीला आम्ही सगळ्या लेडीज म्हणून जशा माझ्या 10 मैत्रिणी आहे आम्ही, त्याच्यात आम्ही आश्रम तयार केलेला आहे, वृद्ध आश्रम तयार केलेला आहे. ज्या समजा ज्या मुला काही कोणाला आहेच नाहीत, समजा म्हाताऱ्या आजी असतील काही असतील, त्यांना कोणी नातेवाईक नाही आहे किंवा रोडवर अशा बाया काही असतात की त्यांच्या अंगावर कपडासुद्धा नसतो, हे कार्य आम्ही करत आलेलो आहे आणि सतत आमचं कार्य चालू आहे. त्याच्यानंतर जिल्हा प्रमुख याच्यामध्येही मला पद दिलेलं, म्हणजे त्यांचं चालू होतं, पण मला राजकारणात जायचं होतं म्हणून मी ते कधी स्वीकारलं नाही शिवसेनामध्ये. आणि आता ह्या वेळेस असं झालेलं आहे की सगळ्यांची अशी इच्छा दर्शवली त्यांनी की ते आमच्यासाठी तरी तुम्ही राजकारणात जा. त्यानंतर मी म्हणजे नितीन बापूचे ते एवढे धन्यवाद करते की त्यांनी एका शब्दात मला तिकीट दिलं आणि ते हेच म्हणले ताई की तुमच्याच सारख्या नगरसेविका इथे पाहिजे आहे किंवा ह्या परिसर जो आहे हा दलित परिसर आहे, इथे जे समाज कार्य करसाल हे तुमचं तर आहेच ना, पण तुम्ही करू शकतात. कारण की आज सत्ताधारी जे पक्ष पहिले निवडून आलेले होते त्यांनी आजपर्यंत इथलं कुठलंही काम इथं त्यांनी केलेलं नाही आहे. म्हणून माझं कर्तव्य आहे की सगळ्यांना माझं हे म्हणणं आहे की जोही उमेदवार तुम्ही निवडून देणार आहे पण तो सक्षम असला पाहिजे त्या कार्यासाठी. म्हणून मी त्यांना कळकळीची एक विनंती करते किंवा सक्षम उमेदवार पहा. अ गटामध्ये माझं पहिल्याच नंबरचं बटन आहे आणि मशाल माझी निशाणी आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छेप्रमाणे मी उभी राहिलेली आहे. म्हणून माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही सक्षम नगरसेवक निवडा आणि तुम्ही सगळेजण त्यांना वोट करा. आणि माझ्यासोबत माझे जे दोन उमेदवार आहेत, दत्ता बावस्कर यांचं 4 नंबरचं बटन आहे आणि आशुदादा तिवारी यांचं 2 नंबरचं बटन आहे आणि मशाल आमच्या तिघांची निशाणी आहे. ह्या मशाल निशाणीवर तुम्ही सगळ्यांनी वोट करून आम्हाला प्रचंड बहुमताने जिंकून द्या.
बिलकुल.
ही सगळ्यांना.
मॅम, आता दुसरा प्रश्न आमचा हा आहे की आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, पण तुमच्या प्रभागाविषयी तुम्हाला किती माहिती आहे मला ते जाणून घ्यायचं आहे. हा प्रभाग कुठून कुठपर्यंत येतो, याच्यामध्ये कोणकोणते एरिया येतात?
हा प्रभाग शांतता नगरपासून, राजेश्वर नगरपासून तर शिवसेना वसाहत, शिवसेना वसाहतपासून बायपास, बायपासपासून मोडकेवाडी, मोडकेवाडीपासून तथागत नगर, तथागत नगरपासून गंगानगर, गंगानगरपासून गीतानगर, गीतानगरपासून अकोली, अकोलीपासून सोनठाणा, सोनठाणापासून हिंगणा, हिंगण्यापासून दोन्ही हिंगणे त्याच्यामध्ये आहेत आणि हा पूर्ण प्रभाग असा 18मध्ये येतो.
बिलकुल. तर सर, याच्यानंतरचा प्रश्न हा आहे की टोटल मतदारांची संख्या आपल्या प्रभागामध्ये किती?
टोटल मतदानाची संख्या 32,000, त्यामधून आता 22,000 समजा आहे परफेक्ट आकडा तो.
32,000. बरं.
आणि SCमधून 5,000ची आहे, STमध्ये 500 जणांचा आकडा आहे असं टोटल.
अच्छा, 5,000 SC. बिलकुल. आता हा जो वर्ग आहे, समजा SC वर्ग पण खूप जास्त आहे आपल्या प्रभागामध्ये, यापैकी आणखीन विविध जाती धर्मांचे लोक सुद्धा राहतात.
हां,
तुम्हाला जर जनतेने संधी दिली तर तुम्ही या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन कशा प्रकारे चालाल, मला त्याबद्दल माहिती
सगळ्यात पहिले माझ्यावर जो विश्वास लोकांनी टाकलेला आहे आणि कशासाठी टाकलेला आहे, कारण की माझे असे कामं काही काही मी असे स्वतः केलेले आहे. कलेक्टरपर्यंत मालकी पट्ट्यासाठी एकमेव मी आहे इथे वंदना कांबळे, कारण की इथे अजूनही कुठली लेडीज कलेक्टरपर्यंत गेलेली नाही आहे किंवा आमचं जे हक्क आहे मालकी पट्ट्याचा टॅक्स आम्ही भरतो, नळाचे टॅक्स आम्ही भरतो, तर आमचं घर सुद्धा आमचं नाही आहे.
हवी.
त्या मालकी पट्ट्यासाठी मी खूपदा मोर्चे काढलेले आहेत आणि माझं भरपूर काम असल्यामुळेच लोकांनी माझ्यावर हा विश्वास टाकला आहे.
बरं.
मला सगळ्यात पहिलं जे काम आहे माझं मालकी पट्ट्याचं, ते मला लोकांपर्यंत आणून द्यायचं आहे. आणि हा पूर्ण परिसर जो झोपडपट्टी घोषित केल्या जाते, पण हा मला लेआउटमध्ये घोषित करायचा आहे. हे माझ्या सगळ्यात पहिलं माझ्या नागरिकासाठी माझं काम राहील.
बिलकुल.
पुन्हा माझं असं काम आहे की आज हा एवढा मोठा एरिया परिसर झालेला आहे, त्या परिसरामध्ये म्हातारे लोक राहतात किंवा मजूर वर्ग राहते, त्यांच्यासाठी एक ॲम्ब्युलन्सची सुद्धा या सत्ताधारी पक्षांनी कधी केलेली नाही आहे आणि मला ते सगळ्यात पहिले काम करायचं आहे. त्याच्यामध्ये माझी जी शाळा आहे इथली, त्या शाळेचं सौंदर्यीकरण करायचं हे एक स्वप्न होतं, पण या लोकांनी कधीच आम्हाला पुढे जाऊ दिलं नाही. आज वयाच्या 16 वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये मी काम करू राहिली, पण यांनी आम्हाला दबतच आणलेलं आहे. पण ह्यावेळेस सगळ्यांनी आशीर्वाद दिला आणि पुढे जायचं मी पाऊल उचललेलं आहे, तो मी कधी मागे घेणार नाही. मला काही करून ह्या लोकांना एक शाळेचं आणि मुलं जे लहान मुलं आहेत इथे, जे आई वडील फक्त 100-200 रुपयात काम करतात, मजुरी काम करतात, तरी ते इंग्लिश कॉन्व्हेंटमध्ये त्यांना शिकवतात. कशासाठी शिकवतात ते काहीतरी घडले पाहिजे. पण आज मनपाची एवढी मोठी शाळा इथे तयार आहे, तिचं सौंदर्यीकरण तुम्ही केल्यानंतर आई वडिलांना एवढे पैसे लागतील नाही. मला माझं स्वप्न आहे की ती शाळा मला शैक्षणिकसाठी व्यवस्थित बनवायची आहे आणि ते घडून मला इतिहास तो आणायचाच आहे.
बिलकुल. सर, आता भरपूर काही असा महिला वर्ग पण इथे राहतो, वृद्ध महिला, वृद्ध पुरुष, लहान मुलं पण इथे आहेत, तर यांना खेळण्या बागडण्यासाठी काही असे ओपन स्पेस, तिथे काही गार्डनची व्यवस्था आहे का? नसेल तर तुम्ही काही त्याच्यासाठी कराल?
आमची ती इच्छा पहिल्यापासूनच आहे की जे लहान मुलं आहेत त्यांना खेळायला एक जागा पाहिजे सेपरेटमध्ये, बगीचा पाहिजे, काही खेळ झोका वगैरे पाहिजे. आमच्या वसाहतमध्ये कुठंच असं झालेलं नाही आहे. जे मनपाची शाळा आहे तिथं आहे जागा, पण तिथं अशी त्यांची व्यवस्थाच नाही आहे, तिथं शिक्षकच नाही आहे. हे व्यवस्था कधी कुठं करतील ते? आज हे म्हणजे 5 वर्ष नगरसेवक असते, पण 10 वर्षापासून इलेक्शन झालंच नाही नगरसेवकाचं.
बरोबर.
तर ते 10 वर्ष यांचंच राजकारण चाललं ना. नळाला पाणी कसं येते, लहान मुलांवर लक्ष नाही, जी वृद्ध महिला आहे, वृद्ध आजोबा वगैरे आहे त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी इमर्जन्सीमध्ये काहीच नाही. गणपती विसर्जनसाठी गेले होते कापशीला, तिथे ॲक्सिडेंट झाला.
बरोबर.
आज अगर आमच्या शिवसेना वसाहतची एक ॲम्ब्युलन्स असती तर तात्काळ तिथं सेवा झाली असती ना.
बिलकुल.
112 वाले मदत करतात आम्हाला, त्यांचं खूप धन्यवाद आहे, पण त्यांच्या मागे पण खूप सारे असतात ना. पण एक पर्सनल शिवसेना वसाहतची ॲम्ब्युलन्स असली, वैकुंठ रथ जरी असला, आज अशी अवस्था आहे ताई की वैकुंठ रथमध्ये ज्या घरात मरण होते त्यांना स्वतः डिझेलसाठी पैसे द्यावे लागतात कधी कधी, तिथं जाऊन स्वतः त्यांना करावं लागतं, त्याचा कोणी वाली नाही आहे, त्यांच्यावर अशी परिस्थिती आलेली आहे इथं.
बरोबर. पण तुम्हाला आता ही संधी मिळाली आणि आता या संधीचं सोनं सुद्धा तुम्ही करणार, पण या सगळ्या परिश्रमामध्ये नेमकं वाटा कोणाचा आहे, या यशामध्ये नेमका वाटा कोणाचा आहे?
आमचे सगळ्यात पहिले नगरसेवक जेव्हा इथे त्यांच्या बरोबरीला कोणीच नव्हतं, मी सुद्धा लहान होती, मी मामाच म्हणायचे त्यांना, आणि त्याच मामाचा आशीर्वाद मला आज लागला म्हणून मी इथे येऊन बसलेली आहे. आणि त्यांचं नाव आहे राजू गाडे, तसे त्यांना राजाराम भरोसे म्हणतात आणि त्याच नावाने ते प्रसिद्ध होते. पण आज ते स्वर्गवासी झाले. मला खूप दुःख आहे या गोष्टींचं, पण त्यांनी पदोपदी मला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्यांचं जे घर आहे, जशा ज्या मामी झाल्या, त्यांच्या मिसेस आणि त्यांचे मुलं जे झाले ते मला ताईच म्हणतात. आणि त्यांनी मला खूप काही म्हणजे मामाने देऊन गेले आहे माझ्याजवळ की बेटा कधी करायचं ना नेकीवर काम करायचं, तू कुठेच मागे येशील नाही आणि तू पुढेच जाशील. त्या राजाराम भरोशांचा मला खूप आशीर्वाद लागलेला आहे. त्यांचं नाव मी पुढे घेऊ शकत नाही, पण ते घ्या लागते, कारण ते माहिती पडलं पाहिजे की त्यांचाच आज त्यांनी मला आशीर्वाद दिला. हे राजू गाडेच आहेत.
सर, आता जे काही फिटनेससाठी मुलं ट्राय करतात किंवा पोलीस भरतीसाठी ट्राय करतात, तर त्यांना जिमसाठी पैसे देणं परवडत नाही. त्यांच्यासाठी तुम्ही काही अशी व्यवस्था करणार का व्यायामशाळेची वगैरे?
तशीच आमच्या वसाहतमध्ये व्यायामशाळा होती, पण इथं दादागिरी आणि कसं आहे, सामान पण होतं जिमचं, पण कोणी आपापल्या घरी घेऊन गेलं ते. जे आता पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतात मुलं, त्यांच्यासाठी ग्राउंड अवेलेबल आहे आमच्याकडे, पण एक अभ्यासिका नाही आहे वसाहतमध्ये. त्यांच्या अभ्यास करायची जागा नाही आहे. त्यांना अभ्यासिकेचे पण पैसे भरावे लागतात, जवाहरनगरमध्ये जाऊन अभ्यास करावा लागते, जिमचे पैसे भरावे लागतात. तर जिमची आणि अभ्यासिकाची व्यवस्था तुम्ही करणार आहे.
बरं मॅम, आता मला एक विषय मांडायचा, तो म्हणजे भरपूर काही जर पाऊस झाला, पाऊस खूप छान जास्त झाला तर लोकांच्या घरामध्ये पाणी शिरतं, तर यासाठी तुम्हाला काही करण्याची इच्छा आहे का? सोबतच जे घरकुलाचे प्रश्न आहे, घरकुल इथे मंजूर झालेले आहे का? जर नसतील झाले तर तुम्ही तुमच्या कार्यकाळामध्ये काही कराल का?
घरकुल इथे मंजूर झालेले होते आणि खूप प्रमाणात लोकांनी फॉर्म भरले, सगळंच केलं, पैसे पण भरले. पण इथे जे सत्ताधारी पक्षाचे लोक होते, इथे निवडून आलेले जे होते, त्यांनी त्यांना 9 वर्ष दिले. 2017 मध्ये जे इलेक्शन झालेलं होतं त्यावेळेस ते निवडून आले, तेव्हापासून आता 9 वर्ष होत आहे. 9 वर्षामध्ये कुठेही असं काही त्यांनी केलं नाही किंवा कोणाचे घर त्यांनी व्यवस्थित बांधून दिले असतील. त्याच्यासाठीही मी माझ्या घरी लोक येत होते, नगरसेवक ते आहेत पण लोक माझ्या घरी येत होते, ताई तुम्ही आमच्यासोबत चला आणि महानगरपालिकेमध्ये आमची भेट करून द्या, आम्हाला आमचे घर बांधून पाहिजे. असे किती घरं आहे की मी ते कामं केले आणि त्यांचं करून दिलं, पण असे किती घरं आहे की ते अजूनही झोपड्यातच आहे. मग त्यांचे फॉर्म गेले कुठे, त्यांचे घर बांधले गेले का बरं नाही? पुन्हा असं आहे की आमच्या शिवसेनामध्ये पाणी मागच्या साईडने पूर्ण शिरलेलं होतं. त्यावेळेस मी लोकांच्या घरी गेली, लोकांची व्यवस्था पाहिली तर त्यांची कागदपत्रापासून सगळं ओलं झालेलं होतं. पण आमचे जे सत्ताधारी पक्षाचे लोक होते त्यांच्याकडे आम्ही गेलो, त्यांना घेऊन गेलो आणि त्यांना हे म्हटलं की बा दादा यांना मदत द्या, कारण की सरकारी मदत मिळत आहे 10-10 हजाराची, तुम्ही यांची नावं घ्या. त्यांनी आम्हाला एकच उत्तर दिलं, लिस्ट गेली ताई, आता मी नाव घेऊ शकत नाही. मग मी त्याच्यानंतर याच्यामध्ये तहसीलमध्ये जाऊन मी ताट आंदोलन केलं, ताट वाजवणं आंदोलन केलं आणि मी लोकांना पैसे मिळवून दिले. म्हणून लोकांचा विश्वास माझ्यावर बसला की ही मुलगी काम करते, म्हणून आम्हाला हिच्यासाठी काम करायचं आहे. दुसरी गोष्ट अशी, लॉकडाऊनमध्ये आमच्या बचत गटाच्या सरांनी आम्हाला हे सांगितलं की बा ताई, आपले जे गरीब वर्ग आहे किंवा ज्यांच्या घरी खरंच चुला नाही पेटत आहे असे तुम्ही सर्वे करा. आम्ही सर्वेला निघालो आणि आमच्या साहेबांचा फोन आला की ताई सर्वे बंद करा. म्हटलं का बरं सर, लिस्ट झाली आहे तयार. म्हटलं नाही, आमच्यावर दबाव आला तुमच्या इकडच्या नगरसेवकांचा की बा आम्ही नगरसेवक कशासाठी आहोत, तुम्ही तुमच्या लेडीजला का बरं पाठवलं, का बरं काम दिलं. तर ताई मी लिस्ट केलेली होती आणि गरीब लोक होते, अक्षरशः म्हणजे भीक मागणारे लोक भीक मागायलाही जाऊ देत नव्हते लॉकडाऊन मध्ये. तर मी त्यांची लिस्ट केली होती आणि शिजलेल्या अन्नाचाच प्रश्न होता. माझ्या मुलांनी मी एकच काम केलं त्यावेळेस की आम्ही 35 किलोची खिचडी बनवली. अरे माझ्या इथं मेस आहे आणि त्या मेसच्या म्हणजे ते आचारी जे होते त्यांनी जे बनवून दिली, बिचारे ते मरण पावले. ते आता असते दीपक चौधरी, ते कधी असते त्यांचा डोक्यावर माझ्या हातच असता की ताई तू हे खूप छान काम करत आहे. माझ्या मुलांनी जे रेल्वेत पार्सलचे डब्बे असतात ते कुठून तरी त्यांनी केले, आणले बिचाऱ्यांनी, त्यालाही बाहेर जायची परमिशन नव्हती. आम्ही खिचडी बनवली, ज्या लोकांची लिस्ट आम्ही केली होती त्यांच्या घरी आम्ही ते पोहोचवली आणि नगरसेवकांच्या जवळ गेली मी की दादा ही लिस्ट आहे. काही काही नगरसेवकांनी मला हे म्हटलं की ताई ते लिस्ट मला देऊन द्या, माझ्याच तर पार्सल आज कमी आलेले आहे आणि मी तुम्हाला कसं देऊ. त्यांना मी एकच उत्तर दिलं, दादा ठीक आहे, तुम्ही दोन गल्ल्याच्या भरोश्यावर अगर निवडून आले असाल तर तुम्ही तिथे वाटवू शकता, पण मी एक मुलगी अशी आहे, हे माझे आई वडीलच सगळे, मी इथल्या मातीतली खेळलेली आहे, यांचं मला दुःख पावल्याने चाललं, म्हणून मी माझी स्वतः खिचडी बनवली आणि त्यांच्या घरापर्यंत वाटली आणि त्याच्यातूनच मला हा आशीर्वाद मिळाला. याच्या पुढेही मला त्यांनी सगळ्यांनी आशीर्वाद दिला तर मी सतत हे कामं करत राहील आणि मी आश्वासन कुठलेच देत नाही, मी काम करून दाखवील. मला पुढे तिकीट मिळो ना मिळो, पण लोकांनी स्वतः असं म्हटलं पाहिजे की अपक्ष उभी राहा, आम्ही तुला निवडून देतो. हे सगळ्यांची माझ्यासाठी दुवा राहिली पाहिजे, हे कामं करायचे.
आणि खरी ओळख म्हणजे या कोरोना काळामध्येच खरी ओळख या नगरसेवकांची असो किंवा या राजकारणी लोकांची पटलेलीच आहे आणि तुमची पण खरी ओळख जनतेला आता आणि प्रभागातील नागरिकांना सुद्धा पटलेलीच आहे. प्रभाग आता 15 तारखेला मतदान आहे, केवळ एक दिवस शिल्लक राहिलेला आहे. मतदार राजाला तुम्ही काय आवाहन करणार आहे 15 तारखेच्या निवडणुकीकरिता?
मतदार राजाला माझं एकच आव्हान आहे की सक्षम उमेदवार चुना आणि आम्ही 3 जे उमेदवार उभे आहोत मशाल या चिन्हावर, मी अ गटातून वंदना लक्ष्मण कांबळे, ब गटातून दत्ता बावस्कर, ड गटातून आशुभाऊ तिवारी आणि आमचं बटनाचा नंबर आहे, माझं अ गटातून 1 नंबरचं बटन आहे, दत्ता पाटीलचं ब गटातून 4 नंबरचं बटन आहे आणि ड गटातून आशुदादाचं 2 नंबरचं बटन आहे. आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करा आणि तुमच्या कामासाठी आम्हाला प्राधान्य द्या आणि आम्हाला आशीर्वाद देऊन म्हणजे माझं एकच म्हणणं आहे त्यांना सगळ्यांना किंवा कळकळीची विनंती बी करते की सक्षम उमेदवार चुना, हेच आपली खरी गरज आहे आणि खरी ओळख आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या भरोश्यावर मी इथे उभी राहिलेली आहे. तुमचा आशीर्वाद मला लागू द्या.
काय आव्हान कराल सर जाता जाता?
मला तर भरपूर लोक असे भेटले की नगरसेवकाचं जेव्हा इलेक्शन चालू होते तेव्हा तर म्हणे आमचे सगळे साष्टांग नमस्कार करतात म्हणे आम्हाला, पण 5 वर्ष आमच्या गावात एक चक्कर नसते.
<laughs> बरोबर.
सोमठाणा, हिंगणा, अकोली या तिन्ही गावात एक सांगून ठेवलं, म्हणजे नगरसेवक म्हणल्याबरोबर मी तुमच्या गावात येणार, तुम्ही जागा पाहून ठेवा, माझा संपर्क करायला राहील तिथं, माझी टीम तिथं राहणार 24 तास.
अच्छा. बरं.
ते त्यांच्या गावातले मुलंच राहतील, त्यांना पण बिचारायला रोजगार नाही आहे. ते मुलं काही पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतात, ते संपर्क कार्यालयामध्ये काही मुलं माझे मित्र आहेत, ते अभ्यास पण करू शकतील.
बरोबर.
म्हणजे आजी फक्त एवढंच सांगतो, एक गरीब घरचा चेहरा आहे, तुम्ही श्रीमंताला निवडून देता, तो एसीत बसते आणि आपले टीनं उन्हाळ्यात गरम होतात. माझ्या आईला फक्त एक वेळा चान्स द्या, माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे. आम्ही नाही भाईगिरीवाले आहे ना दादागिरीवाले आहे, आम्ही गरीब लोक आहे आणि गरीब माणूसच गरीब माणसाला समजू शकते, दुसरं कोणीच कोणाला समजू शकत नाही.
बिलकुल.
हे माझी मला वडील नाही आहे, माझ्या आईने मला लहानचं मोठं केलं. आज माझी इंजिनिअरिंग चालू आहे. माझ्या बहिणीचं नाव आहे ट्विंकल लक्ष्मण कांबळे, तिची नर्सिंग चालू आहे. माझ्या आईचे संस्कारच आज मला कामी पडले.
नाही.
आज शिवसेना वसाहतमध्ये राहून कुठल्या गोष्टीचं व्यसन नाही, अभ्यासाचा आवड आहे. प्लस माझी मेस जे चालू केली हे माझ्या मम्मीला मी सांगितलं होतं.
अच्छा.
2 डबे फक्त स्टार्टिंगचा माझ्याकडे होते, 2 डब्याचे मी 80 डबे केले होते.
अरे वा. अच्छा.
आणि जे समजा मला माझं एक असं होतं की बस जे डबे उरले पण सरकारी दवाखान्यामध्ये कोणी असले नाही गरजू, त्यांची नाही आहे पैशाची व्यवस्था, त्याला देणं. प्लस रक्तदानाचं मला खूप आवड आहे, पण रक्तदान शिबिर मी का बरं नाही घेत, जेव्हा गरज असते तेव्हा ते रक्त भेटत नाही कोणाला, जरी ब्लड बँक आहे ते अवेलेबल करून देत नाही.
अच्छा. बरोबर.
तात्काळ व्यवस्था, पैसे ओ पॉझिटिव्ह म्हणा, ओ निगेटिव्ह म्हणा, AB positive negative असे ब्लड जे आहेत, माझं म्हणणं कसं आहे, तात्काळ ज्या पेशंटला लागते, माझा मित्र जाईल किंवा मी जाईल, तात्काळ मी तुम्हाला व्यवस्था करून देईल, एक रुपयाही कोणाला लागू देणार नाही.
आणि केलंही तरी मग भरपूर पैसे देऊन ते मग. अच्छा. अरे वा. चला, खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या 15 तारखेसाठी सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर आपण बघितलेलं होतं की प्रभाग क्रमांक 18 मधून उमेदवारी लढवणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार आपल्यासोबत होते. तर आता आपण बघितलेलं आहे की येणाऱ्या 15 तारखेला त्यांनी कशा प्रकारे आवाहन केलेलं आहे आणि एक संधी जरूर आपण द्यावी आणि प्रभागाचा विकास घडवणार.